PCT Infinity PCET's Infinity PCET's Infinity PCET's Infinity.
श्रोते हो, पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट संचलित इन्फिनिटी community radio 90.4 FMवर ऐकूया कार्यक्रम वन्हि तो चेतवावा. देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारतमातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊया आणि ती आपल्या अंगी भिनवूया.
संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी.
संवादिनी अनिरुद्ध यादव आणि अपर्णा कुलकर्णी, तालवाद्य रोनक केंचन गौडर, गीत हिमगिरी शृंगम उत्तुंगम, निवेदन युवा कीर्तनकार प्रद्युम्न नाडगौडा, गायन सिटी प्राईड स्कूल मोशी ब्रांचचे विद्यार्थी.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
श्रोते हो नमस्कार. वन्हि तो चेतवावा या कार्यक्रमांतर्गत आज आपण या पुढील संस्कृत पद्याचा थोडासा विचार विनिमय करणार आहोत. एकदा हे संस्कृत पद्य क्रमाक्रमाने मी उद्धृत करतो आणि मग त्याचा थोडासा विमर्श करूया. काय म्हणतायत पद्यकार? अतिशय सुंदर रचना आहे. हिमगिरी शृंगम उत्तुंगम भारत मातुर्मणी मुकुटम, हिमगिरी शृंगम उत्तुंगम भारत मातुर्मणी मुकुटम, गंगा यमुना सिंधू सरस्वती प्रवहती मातृहृदय तटम. भारतभूमीची गौरवगाथा गाणारं, भारताचं अद्वितीय सौंदर्यत्व वर्णन करणारं, भारतमातेची विलक्षण अशा प्रकारची स्तुती करणारं, किंबहुना आपण भारतीय असल्याची जाणीव करून देणारं हे पद्य. आपण खरंच भारतीय आहोत का? तुम्ही म्हणाल हा काय प्रश्न आहे, परंतु याचा आधी आपण विचार केलेलाच नाहीये, आता तो करायचा आहे. मुळात ज्यांना असं वाटतं की माझ्या देशाचं नाव इंडिया आहे, त्यांनी हे लक्षात घ्यावं की आपल्या देशाचं नाव भारत आहे. तुम्ही म्हणाल तेच ते, तर तेच ते नव्हे. इंडिया आणि भारत या दोन संस्कृतीतच मुळात फरक आहे. भारत या शब्दामध्ये भा हे महत्त्वाचं अक्षर आलंय. काय अर्थ आहे भाचा? भा म्हणजे प्रकाश, भा म्हणजे तेज, भा म्हणजे ऊर्जा, आणि यामध्ये जो रममाण आहे, यामध्ये जो रत आहे तो भारतीय आहे.
आता प्रत्येकाने स्वतःला तपासायचं की मी खरंच प्रकाशाच्या दिशेने प्रवास करतोय का, किंबहुना तो प्रकाशाचा दिवा माझ्याच हातात असताना मी तो विझवलाय का, मी तो शांत केलाय का. त्यामुळे मी निश्चितपणे भारतीय आहे किंवा भारतीय नाही हे स्वतःचा स्वतःला तपासायचं आहे, कारण भारतीय असणं ही वृत्ती आहे. किंबहुना मी ज्या पावन देशामध्ये जन्माला आलो आहे त्याचा मला का अभिमान असावा, काय नेमकं वैशिष्ट्य आहे या देशाचं. इंडिया असा उल्लेख पद्यकार नाही करत, भारत हा का करतात हे आपल्याला पाहायचं आहे. आणि मुळात भारत माता ही माझी आई आहे. भारतभूमीला आपण माता ही संज्ञा वापरतो कारण ती मला प्रातस्मरणीय आहे, ती मला वंदनीय आहे आणि त्यामुळे त्या आईचा सांभाळ करण्याची जबाबदारी ही माझी असलीच पाहिजे. तर काय म्हणतायत पद्यकार की जणू हिमालयाचं उत्तुंग शिखर म्हणजे भारत मातेचा मुकुट आहे, जणू भारत मातेचं शीर्ष आहे. थोडा विचार करायचा तर शीर्षस्थानी हिमालय का ठेवला हा जरा मी थोडासा विचार करून पाहिला आणि याची कारण मीमांसा तपासली तर मला असं लक्षात आलं की तो हिमालय आहे, बर्फाचं घर आहे आणि बर्फाची प्रवृत्ती आहे शीतलता आणि तीच शीर्षामध्ये असणं महत्त्वाचं आहे. आपलं शीर्षच गरम असतं, तसं असून उपयोग नाही आहे. शीर्ष हिमालय असलं पाहिजे, शीर्ष थंड असलं पाहिजे आणि इंद्रियांनी कामं चालू राहिली पाहिजेत. त्याचबरोबर हिमालयच का, कारण तो एकमेव उत्तुंग शिखर आहे, पर्वतराज आहे. आणि श्रोते हो, उत्तुंग त्यालाच होता येतं ज्यांनी जमीन पकडली आहे, कारण जमीन सोडली तर कोसळण्याची शक्यता आहे. त्यामुळे हिमालयासारखं उत्तुंग माझं जीवन असलं पाहिजे आणि त्याच वेळी जमीन पक्की असली पाहिजे, मग ते इतरांसाठी वंदनीय ठरलं पाहिजे. महाकवी कालिदास सुद्धा मेघदूत या आपल्या अद्वितीय काव्यामध्ये हिमालयाचं वर्णन करताना म्हणतात की जेव्हा यक्षाच्या गोड विनंतीवरून रामगिरीवरून निघालेला हा मेघ आता अलकानगरीत पोचणार आणि आपण जेव्हा दुरून येतो तेव्हा आधी डोकं दिसतं पहा, तो मेघ दुरून येतोय आणि म्हणून तिथे हिमालयाचा विचार आलेला आहे, कारण ते वरिष्ठ आहे, ते श्रेष्ठ आहे. की तुला ती अलकानगरी कशी दिसेल? महाकवी कालिदास इतकं सुंदर वर्णन करतात की हिमालय रूपी प्रियकराच्या मांडीवर बसलेली प्रेयसी दिसेल.
आणि तशी ती बसलेली असताना तिचं ढळलेलं वस्त्र म्हणजे गंगा आहे असा सुंदर उल्लेख कवी कुलगुरू करतात. आणि जरी ते वस्त्र निघून गेलेले असेल तरी त्यामध्ये स्वैराचार नाही आहे, अनैतिकता नाही आहे, त्याच्यामध्ये केवळ मांगल्य आहे. जे ढळून गेलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा मांगल्याची भावना असावी, हा विचार मेघदूतममध्ये आहे. अशा प्रकारे भारतभूमीचा गौरव कालिदास करतात, हिमालयाचं आणि गंगेचं नातं सांगतात. त्याहून पुढे पद्यकार सांगतात की गंगा, यमुना, सिंधू, सरस्वती या नद्या भारत मातेच्या हृदय तटावरून वाहतात. नद्यांचा उल्लेख करताना हृदयाची उपमा यासाठी दिली की ज्या प्रकारे नद्या परमशुद्ध परममंगल असतात तसंच माझं हृदय, किंबहुना हृदयातल्या भावना असतील तर मी भारतीय आहे, तर मी प्रकाशित आहे. संत नामदेव महाराज सुद्धा सांगतात, वाचे म्हणता गंगा गंगा सकळ पाप जाती भंगा. गंगेचं वैशिष्ट्य असं आहे की गंगेच्या संपर्कात गेल्यावर आपल्याला तिन्ही देवांची योग्यता मिळते. गंगेचं पाणी आपण मस्तकाला लावतो म्हणजेच आपल्याला गंगा शिरोधार्य वाटते, म्हणून शंकरांचा उल्लेख आहे, कारण शंकरांच्या डोक्यावर गंगा आहे. गंगेत आपण पाय बुडवतो म्हणून विष्णू, कारण त्याच्या चरणातून गंगा निघाली. आणि आपण घरी जाताना गंगाजल कमंडलू घेऊन जातो म्हणजेच ब्रह्मकमंडलूमध्ये गंगा, म्हणून ब्रह्मदेवांचा सुद्धा उल्लेख आहे. अशा प्रकारे त्रिदेवत्व आपल्याला गंगा प्रदान करतं. तसंच अलका नगरीकडे जाणारा हा मेघ जेव्हा गंगेचं पाणी प्यायला उतरेल, उपमा देताना कालिदास म्हणतात की जसं एखाद्या हत्तीने पाठ मागे करून दोन पाय पुढे करून पाणी प्यावे तसं, आणि त्याची सावली जेव्हा त्या पाण्यात पडेल गंगेच्या, तेव्हा अस्थानी यमुना आणि गंगा एकत्र आली का, कारण मेघ काळा आहे आणि गंगा पांढरी आहे, याचे आश्चर्य सुद्धा महाकवी कालिदास वर्णन करतात, किंबहुना यमुनेचा सुद्धा उल्लेख करतात. आणि असं आहे गंमत, शंकरांच्या मस्तकावर गंगा असल्याचा स्वाभाविक राग पार्वतीला येणार आहे, कारण आपल्या नवऱ्याच्या डोक्यावर दुसरी बायको बसली किंवा दुसरी बाई बसली की एखाद्या स्त्रीला राग येणारच, त्यामुळे ती गौरी संतापते, ती चिडते. पण कालिदास वर्णन करतात ती गंगा तिच्या फेसरूपी हास्याने तिला चिडवत आहे आणि शंकराच्या केसांचा आणि चंद्राचा आधार धरून ती खाली येते. शंकराच्या मस्तकावर गंगा याचाच अर्थ भारतभूमीला शंकर ही उपमा दिली आहे आणि मस्तक म्हणजे हिमालय असं वर्णन आहे. हे रूपक आपल्याला समजलं पाहिजे. इतकं गंगेचं अनन्यसाधारण महत्व आहे.
पूर्वी आपल्याकडे गंगालय असायची. असं आहे भारतभूमीचं हे सर्वात सुंदर वैशिष्ट्य आहे की इथे गवताचं पातसुद्धा दुर्वा होता आणि मोरयाच्या मस्तकावर जातं. मग बाकीचं सर्व अनुस्यूतच आहे. त्याच्यानंतर सरस्वतीचा उल्लेख होतो की मेघानी सरस्वतीचे पाणी घेतल्यानंतर तोही अंतर्बाह्य शुद्ध होईल, किंबहुना रसवती अवस्था त्याला मिळेल. या अर्थी कालिदास सरस्वतीचाही गौरव करतात, कारण मेघदूतम हे फक्त काव्य नाहीये तर एक भौगोलिक अभ्यास आहे, भारतभूमीचा गौरव आहे. पुढे पद्यकार सांगतात की काश्मीर वगैरे सारख्या मोठ्या प्रदेशात सुंदर अशी फुलं उमलतात. असं हे काश्मीर पहिल्यापासूनच योग्यांची तपस्यांची तपोभूमी मानली गेली आहे आणि त्यामुळे तिचं रक्षण करण्याची जबाबदारी आता आपली आहे. आणि ती फुलं जणू वंदे मातरम वंदे मातरम गात भारत मातेला वंदन करतात. आता फुलं गातात का वंदे मातरम? फुलं गात नसतात. मग काय म्हणायचं आहे पद्यकारांना? फुलाला संस्कृतमध्ये शब्द आहे सुमन. सुमन, थोडासा शब्द फोडा, सुमन. मन कसं असलं पाहिजे? चांगलं असलं पाहिजे. सुमन, सुसंस्कृत मन, सुसंस्कारित मन असलं पाहिजे. आणि गायन केव्हा छान होतं हो? जेव्हा ते सुमनानी असतं. आणि जेव्हा माझं मन सुमन होईल तेव्हा मी भारतीय होईल, अशी एक प्रकारे अपेक्षा पद्यकार करतायत. पुढे जाऊन ते हेही सांगतात की मलय पर्वताकडून वाहणाऱ्या वाऱ्यांनी शीतल झालेल्या भारतमातेची मी नेहमीच स्तुती करतो, कारण स्तुती करावी परमेश्वराची, स्तुती करावी महोत्तमाची. याशिवाय अरबी समुद्र, वंग समुद्र, हिंदू समुद्र या समुद्राच्या लाटारूपीकरांच्या हारांनी मी माझ्या भारतमातेची नित्य पूजा करतो. पूजेचा विषय आलेला आहे. भूमातेच्या चरणतला तुझा धुता मी नित्य पाहिला होता. पूजा नेहमी चरणांचीच करायची असते. लक्ष्मण आठवा, नाहम जानामी केयुरे नाहम जानामी कुंडले नुपुरे त्वम अभिजानामी. मला पायातले पैंजणच माहिती आहे, मला बाकी अलंकार माहिती नाहीत. का? कारण मी नेहमी पायच पाहत आलोय, मी नेहमी पायांनाच वंदन करत आलेलो आहे, मी नेहमी चरणांना नमस्कार करत आलेलो आहे. त्यामुळे भारतमातेचं सर्वांगच किंबहुना भारतमातेचे चरण माझ्या हृदयावर मी प्राणप्रतिष्ठित केले पाहिजेत, मला ते शिरोधार्य असले पाहिजेत, ही भावना. आणि एवढी नुसती भावना करून थांबू नये, तर भारतमातेचं संरक्षण करण्याची, कारण ही जी विलक्षण भारतमाता आहे, ही जी विलक्षण भारतभूमी आहे, ती कुठेतरी भारतमातेच्याच पुत्रांकडून बळकावली जाती आहे. तिचं संरक्षण करण्याची जबाबदारी आता माझी आहे. हे लक्षात घेऊया आणि भारतमातेला आपणही वंदन करूया आणि थांबूया. जयतु संस्कृतम.
हिमगिरिशृङ्गम् उत्तुङ्गम् भारतमातुर्मणिमकुटम्। हिमगिरिशृङ्गम् उत्तुङ्गम् भारतमातुर्मणिमकुटम्। गङ्गा यमुना सिन्धु सरस्वती प्रवहति मातुर्हृदयतटम्, प्रवहति मातुर्हृदयतटम्। हिमगिरिशृङ्गम् उत्तुङ्गम् भारतमातुर्मणिमकुटम्। काश्मीरादि महोन्नतदेशे विकसन्त्यधुना कुसुमानि। काश्मीरादि महोन्नतदेशे विकसन्त्यधुना कुसुमानि। गायन्त्यचिरा तानि सुमानि वन्दे मातर गानानि, वन्दे मातर गानानि, वन्दे मातरम्, वन्दे मातरम्। सुजलां सुफलां मलयज शीतलाम्। हिमगिरिशृङ्गम् उत्तुङ्गम् भारतमातुर्मणिमकुटम्।
आरबवङ्ग महोदधिनायुत हिन्दु समुद्रो सौति चिरन्ता। आरबवङ्ग महोदधिनायुत हिन्दु समुद्रो सौति चिरन्ता। तस्य तरङ्ग करेण हारेण अर्चते मम भारत माता। अर्चते मम भारत माता। हिमगिरिशृङ्गम् उत्तुङ्गम् भारतमातुर्मणिमकुटम्। गङ्गा यमुना सिन्धु सरस्वती प्रवहति मातुर्हृदयतटम्। प्रवहति मातुर्हृदयतटम्। हिमगिरिशृङ्गम् उत्तुङ्गम् भारतमातुर्मणिमकुटम्। भारतमातुर्मणिमकुटम्। भारतमातुर्मणिमकुटम्।
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.